सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख श्री महेश नाना साठे यांच्या बोलण्यातून नेहमीच रोजगार हमी मंत्री माननीय भरतशेठ गोगावले यांच्याबद्दल विठू लवकरवाळा असा उल्लेख होत असतो. त्यांचं कारण असं, माननीय मंत्री महोदय हे अतिशय मनमोकळ्या मनानं सर्वच शिवसैनिकांवर प्रेम करतात आणि कुठलेही किंतु परंतु न करता शिवसैनिकांना न्याय देतात. त्यातच त्यांचे शिवसैनिकांवरील भोळे बाबडे प्रेम दिसून येते. पंढरपूरचे महेश नाना साठे असेच त्यांचे सच्चे एकनिष्ठ शिवसैनिक आहेत आणि तसाच भरतशेठ गोगावले यांच्याकडून महेश नाना साठेंबद्दल काल दौऱ्यादरम्यान जिव्हाळा जाणवला. काल रोजी सोलापूर दौऱ्यामधील सर्वच कार्यक्रमांमध्ये भरतशेठ गोगावले सोबत महेश नाना साठे दिसून आले. शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी जेव्हा उठाव केला आणि स्वतंत्र निर्णय घेतला तेव्हा महाराष्ट्रातील पहिला कार्यकर्ता मेळावा पंढरपूर इथं महेश नाना साठे यांनी घेतला होता आणि स्वतः त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित होते. तसेच भरतशेठ गोगावले हेही उपस्थित होते. त्यामुळे सर्वच पक्षश्रेष्ठींचे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महेश नाना साठेंवरती विशेष प्रेम दिसून येते.